तर हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर काल आम्ही आलो आणि आजचा आहे दुसरा दिवस. तर काल संध्याकाळी आलो, आल्यावर जवळजवळ नऊ वाजली होती यायला आणि तुम्ही बघितलंच की मी घरून डबा करून आणलेला होता. मग आलो, जेवलो आणि झोपलो, कारण कसं गाडीवरच्या प्रवासाने खूप थकून जातं. त्यानंतर मग मी काही शूट नाही केलं, आज दिवसभर पण काही शूट नाही केलं. तर आता जवळजवळ तीन वाजलेत आणि आता आहे ना घर आवरायचं आहे, म्हणजे सकाळपासून माझं आहे ना काही ना काही आवरायचं काम चालूच होतं. आधी तुम्हाला दाखवते, हे बघा इकडे मी गोधड्या धुतले, तर तीन गोधड्या धुतल्या मी, त्यामुळं सकाळी बराच वेळ म्हणजे गोधड्या धुणं वगैरे यात गेला. आणि आता आहे ना घराची पूर्ण साफसफाई करायची, म्हणजे आठ दिवसात आहे ना घराला खूप असे जाळे आले, कातणींनी खूप जाळे केलेत. एक मिनटं तुम्हाला दाखवते मी कसे. हे बघा इथं कोपऱ्यात दिसत असेल तुम्हाला की कातणींनी कसे जाळे केलेत आणि खूप म्हणजे असं अस्ताव्यस्त झालंय. तर ते पहिलं आवरावं लागेल, कारण कसं घरामध्ये ना अस्ताव्यस्त असलं ना मला तर अजिबात काही आव-, उमजतच नाही. त्यामुळे आता ते आवरायचं आहे घर पूर्ण आणि किचन देखील पूर्ण अस्ताव्यस्त झालंय. मी तुम्हाला दाखवते किचनमध्ये काय झालंय, किचनचा राडा. तर किचन म्हणजे सकाळी मी क्लीन करून ठेवलं होतं, म्हटलं मग परत आवरायचंच आहे. त्यानंतर इकडे बघा हे रॅकचा तर पूर्ण राडा झालाय, काय कुठं काय कुठं असं ठेवल्या गेलंय. आणि आमच्या पिल्लूनी ना सकाळी आल्यावर तिच्या खेळण्याचा असा पसारा काढला होता, तरी मी थोडासा पसारा आवरला. आता बाकी सगळं आवरून घ्यावं लागेल आणि पूर्ण घर आता क्लीन करायचंय मला. तर चला आता पूर्ण स्वच्छता करून घेते, कारण कसं ते जर तसंच पडलं ना तर काम उमजत नाही आणि मग खूप बोर बोर होतं. त्यामुळे आता पटपट आवरून घेते. आता तीन वाजले तर पटपट आवरावं लागेल. रुई झोपलेली आहे तर रुई झोपलेली तोपर्यंत जेवढं होईल तेवढं पटकट पटपट आवरता येईल, तर आवरते.
तर ताईंनो, इथं माझी झाली आहे साफसफाईला सुरुवात. आणि साफसफाई म्हटली ना तर माझी सुरुवात होती किचनपासूनच, कारण कसं आपला लेडीजचा जास्त वेळ हा किचनमध्येच जातो आणि किचन जर व्यवस्थित साफ असेल तर आपल्याला काम करण्यात चांगला उत्साह येतो. म्हणजे कसं आपण तिथं जेवण बनवतो, सगळं करतो आणि ते जर साफ असेल ना मग माणसाला चांगलं वाटतं. त्यामुळे ना मी इथं आधी साफ करून घेते. तर पूर्ण भांडे काढून साफसफाई करणार आहे मी, म्हणजे जेवढे भांडे घासायचे तेवढे घासणार आहे, जे खूपच खराब आहे. कारण काय किचन आवरून खूप दिवस झालेले नाही आणि मी ना असं सात आठ दिवसातून वरचेवर आवरतच असते. पण कसं आपण जर घरी नसेल ना म्हणजे सासूबाईंना काही एवढं होत नाही, त्यामुळं त्या प-, काय पूर्ण एवढं साफ करत नव्हत्या, त्यामुळं धूळ वगैरे हे तर होतच बसणं.
त्यामुळं म्हटलं चला त्या करून घेऊ. आणि सासूबाई ना मी ज्या दिवशी आले ना त्या त्या दिवशी घरी गेल्या, त्यामुळं आता इथं मी एकटीचे आवरण्यासाठी. तर पूर्ण आहे ना म्हटलं चला आधी ना किचन आणि ती झटकून घेऊ, कारण झटकवल्यावर कसं आपण परत भांडे पुसून लावू आणि ना ती झटकलं तर ते जाळे वगैरे सगळे मग परत पडतील. कातणींनी खूप सारे जाळे केलेले आहेत, माहिती नाही का, पण ह्या रूममध्ये ना कातणी खूप जास्त आहे, म्हणजे सगळीकडं कातणींनी जाळे केले आणि खूप जास्त असं म्हणजे लाईटला तर पूर्ण असे ते कातणींचे जाळे असे तरंगल्यासारखे झालेले होते. तर आता पूर्ण ही जाळे काढून घेते आधी, आणि जेवढे जाळे आपण काढले ना तेवढं घर आपलं सु स्वच्छ वाटतं. आणि जसं म्हणतात की म्हणजे मी एक म्हण ऐकलेली आहे की म्हणजे घरात जर जाळे असेल तर म्हणजे कर्ज असतं असं काहीतरी आहे, तर मला ते म्हणजे खरं वाटतं बरं का. जेव्हा आपलं घर पण स्वच्छ नसतं ना तेव्हा खरंच माणसाला प्रसन्न वाटत नाही आणि माणूस आहे ना काहीतरी आर्थिक अडचणीत अडकलेला असतोच. त्यामुळे ना मी जाळे वगैरे हे नेहमी साफ करण्याचा प्रयत्न करते. मी ना शक्यतो जर घरी असेल तर आहे ना जेव्हा झाडताना दिसेल ना जाळं त्यावेळेस काढून घेत असते, पण कसं आपण नसल्यावरती मग घराला जाळं येतच. तर इथं आधी मी आहे ना किचन आणि किचन पुढचा जो बाथरूम समोरचा भाग होता तो त्याचं पूर्ण जाळं वगैरे काढून घेतलं आणि म्हटलं आता भांडे आवरून घेऊ. तर रॅक पूर्ण पुसून घ्यायची होती, रॅक पुसून घेतली आणि सर्व आहे ना पसारा खाली एकदमच काढला नाही, कारण कसं किचन पण छोटं पडतं आणि किचन छोटं असलं ना मग खूप गर्दी होऊन जाते सगळा पसारा एकदम काढला तर. त्यामुळे एक एक दोन दोन कप्पे असे रिकामे करून घेते आणि त्या बरण्या वगैरे सगळं पुसून आणि व्यवस्थित ठेवते. ते जे मी कागद ठेवलेत ना ते कागद खूप छान आहे माहिती आहे का, म्हणजे अजिबात असे गोळा पण होत नाही आणि चिकट वगैरे जर झाले ना तर कापडाने पुसले ना ओल्या तरी निघून जातात. तर मी ते कागद तसेच व्यवस्थित पुसून घेतले आणि ठेवले, जेणेकरून आहे ना ते कागद व्यवस्थित आहे मग ते फेकू पण वाटत नाही. आणि इथं जेवढ्या बरण्या आहे ना तेवढ्या व्यवस्थित अशा पुसून घेतल्या आणि त्या ठेवून दिल्या. त्यानंतर खालचा एक दोन कप्पा आवरून झाला आणि पटपट कसं आवरायचं होतं त्यामुळं मग पटपटच आवरून घेते. जास्त काही व्हिडिओ तुमच्याशी पूर्ण शेअर नाही केला, कारण कसं होतं व्हिडिओ शूट करण्याच्या नादात आहे ना आपलं राहून जातं आवरायचं, त्यामुळे ना म्हटलं आधी आवरून घेऊ. आणि ना एका ताईंची कमेंट येते मागे की ताई तुम्ही cleaning चे व्हिडिओ शेअर केले होते ना ते खूप छान आहे, म्हणजे तुमची cleaning बघून आहे ना आम्हाला पण साफसफाई करण्याचं मोटिवेशन भेटतं आणि मी पण आता साफसफाई करायला लागले घरामध्ये. म्हणजे मला आहे ना पहिलं खूप कंटाळा यायचा असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर असं cleaning चे व्हिडिओ जर बघितले ना तर छान वाटतं. त्यामुळे ना मी माझे हे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे कसं माझ्यामुळे जर कोणाला थोडंफार मोटिवेशन भेटत असेल तर अजूनच उत्तम. त्यामुळं
तर ताईंनो चला आता इथं मा माझी साफसफाई तर सुरूच आहे. आणि तुम्हाला एक विचारायचं आहे, म्हणजे कोणाला जर माहिती असेल ना तर सांगा,
मला आहे ना गॅस शेगडी घ्यायची नवीन, तर कुठल्या कंपनीची घेऊ आणि कुठल्या कंपनीची बेस्ट आहे ना हे कमेंट करून नक्की सांगा. कारण माझी जी पहिली गॅस शेगडी होती ना ती मी तुम्ही बघितलंच मागे की सर्व्हिसिंग केलं, पण सर्व्हिसिंग केल्यानंतर आहे ना परत पंधराच दिवसात आहे ना ते गॅस परत कमी चालायला लागले. त्यामुळं असा विचार केला चालू आहे की आता नवीनच शेगडी घेऊन टाकायची, पण कुठल्या कंपनीची घ्यावी हे मला समजत नाही आहे. म्हणजे खूप प्रयत्न करते मी, ऑनलाईन पण बघते आहे कंपनीचे रिव्ह्यू पण काही कळत नाही आहे. कारण कसं गॅस शेगडी आपण काही सारखी सारखी चेंज नाही करत, त्यामुळं म्हटलं व्यवस्थित बघूनच घ्यावी. त्यामुळे ना तुम्ही कोणती शेगडी वापरता, मला दोन बर्नरची घ्यायची आहे आणि कशी आहे हे कमेंट करून सांगा मला, जेणेकरून आहे ना मला थोडंसं घ्यायला सोपं पडेल. त्यामुळं विचारलं तुम्हाला, कारण कसं असतं आपण एकदा वस्तू घेतली ना परत चेंज करणं होत नाही आणि ती खराब निघू नाही तर कशी निघू, मग ती थोड्या दिवसात आपल्याला वापरावीच लागते. आणि जर वस्तू घेऊन व्यवस्थित नाही निघाली ना तर मनाला सारखी हुरहुर लागती की आपण वस्तू घेतली आणि व्यवस्थित नाही निघाली. म्हणून मी तुम्हाला विचारते की म्हणजे गॅस शेगडीबद्दल काहीतरी मला सजेस्ट करा की कुठली घेऊ. स्टीलचाच घेण्याचा विचार चालू आहे दोन बर्नरची, तर कुठल्या कंपनीची चांगली आहे हे मला कमेंट करून सांगा ताईंनो. तर चला तुमच्यासोबत बोलता बोलता आहे ना पूर्ण रॅक माझी आवरून झाली. खालचे जे डबे होते ते पण पुसून व्यवस्थित ठेवले. त्यानंतर इकडे जे पाटीत भांडे होते सकाळी घासलेले ते भांडे लावून घेतले. त्यानंतर इकडे केली हॉल आणि बेडरूमची साफसफाईला सुरुवात, कारण किचन पूर्ण आवरून झालं, फक्त झाडोळीचं बाकी होतं खालचं. पण म्हटलं झाडायच्या आधी ना एकदा ना पूर्ण जाळे काढून घेऊ हॉलचे आणि बेडरूमचे. तर इथं जाळे काढते आणि जाळे काढण्यासाठी ना माझा वरती हात पुरत नव्हता, तर मी इथं स्टूल घेतला उभा राहण्यासाठी, कारण खुर्ची कसं सारखं खाली उतरायचं वरती चढायचं ते खूप अवघड जातं, त्यामुळं हा स्टूल सोपा जातो. तर असंच म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन इथं आले तेव्हा असं उभं राहण्यासाठीच मी घेतला होता, जेणेकरून जाळं काढायला सोपं जावं. तर आहे ना त्यानंतर मी ना तो जाळा काढायचा झाडू घेतला होता, पण त्या झाडूचं झालं असं की शिफ्टिंगमध्ये ना तो तुटून गेला आणि तो टाकून द्यावा लागला. तर आता आहे ना गावात गेले का नवीन झाडू घेईलच, पण आता गावात जाऊन आणि तसा झाडू भेटला तर घेणं होईल असं आहे, कारण कसं व्यवस्थित भेटलं तरच माणूस घेतं. तो झाडू छान होता, पण कसं आता शिफ्टिंग करायची म्हटलं ना सामान इकडून तिकडून हलवायचं ना तर काही ना काही फुटतंच. तसंच माझं पण होतं, म्हणजे मागं एकदा आहे ना पहिल्या शिफ्टिंगमध्येच काचेच्या सहा ग्लासांचा पूर्ण सेट फुटून गेला होता. त्यानंतर मी ना बऱ्याचशा वस्तू म्हणजे काचेच्या वगैरे व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला. तर माझा माठ आता सहा वर्ष झाले अजूनही चांगला आहे. पण आहे ना कसं असतं, एखाद्या गोष्टीवर आपला खूप जर जीव असला ना तर ती गोष्ट आहे ना जास्त दिवस टिकतच नाही आपल्याला. म्हणजे जी मनापासून आवडलेली गोष्ट असते ना ती भेटतच नाही असं होतं. तसंच ते ग्लासांचं झालं, खूप छान होता तेव्हा तो दोनशे रुपयाला घेतला होता, पण पूर्ण ग्लासचा सेट असंच फुटून गेला. आणि झाडूचंही तसंच झालं. आणि असं होतं बरं का, शिफ्टिंगमध्ये ना काही ना काही फुटतूट होतीच. त्यामुळे ना भाड्याचे घर जोपर्यंत आहे ना तोपर्यंत नवीन असं काही सामान पण घेऊ वाटत नाही, कारण कसं आपण इन्व्हेस्ट करतो, सामान घेतो आणि ते न वापर होताच असं जर फुटलं ना तर मनाला खूप हुरहुर लागती. तर ते काचेचे ग्लास फुटले ना तेव्हा मला असं वाटलं होतं म्हणजे नसते घेतले तर बरे झाले असते, कारण ज्यावेळेस ग्लास घ्यायचे होते ना त्यावेळेस अहो मला म्हटले होते की नको घेऊ, कारण कसं आपल्याला शिफ्टिंगमध्ये ना फुटतूट हे बरंच काही होतं. पण मी ऐकलं नाही, कारण मला ते आवडले होते, तर मी तेव्हा ते घेऊन टाकले. आणि त्यानंतर मग अहो असंच मला बोलता बोलता म्हटले की तुला सांगितलेलं तू ऐकत नाही म्हणून असं झालं. तर कधी कधी ना याच्यामुळं मनाला खूप हळहळ लागून राहते की आपण ऐकलं नाही त्यामुळं पण असं होतं.
तर असो आता ताईंनो, तो वेगळा विषय, परत नाही तर तुम्ही म्हणाल की तू ताई तुम्ही भाऊंचं काहीच ऐकत नाही, तर तसं नाही. आमचं जेव्हा म्हणजे एक विचार होतो ना तेव्हाच आम्ही वस्तू घेतो, नाही तर अशा वस्तू घेत नाही आम्ही. दहा रुपयाची वस्तू घेताना सुद्धा आम्ही खूप विचार करतो आणि ज्यांनी अशी परिस्थिती अनुभवली ना त्यांना ते सर्व काही कळतं पण. त्यामुळे ना मी कधीच म्हणजे असं ते जर नाही म्हटले तर मी काही घेत नाही, म्हणजे आम्ही एक विचाराने घेत असतो, त्यामुळं ते सगळं शक्य होतं. पण तेव्हा कसं मला कसं वाटलं कोणी येतं जातं मग काचेचे ग्लास पाहिजे, त्यामुळं मी घेतले होते फक्त. तर चला ताईंनो, आता इथं आहे ना मी घेते कपाट पुसून आणि कपाट पुसण्यासाठी एक नॅपकिन ओला करून घेतला आणि त्या नॅपकिननी पूर्ण कपाट पुसून घेतलं. त्यानंतर आहे ना एक टेरिकॉटचा कपडा घेऊन काचा वगैरे व्यवस्थित पुसून घेतल्या. कॉटनच्या कपड्याने मी पुसत नाही, कारण कॉटनच्या कपड्याने किंवा कागदानी जर आपण जे पुसतो ना तेव्हा आहे ना त्याचे बारीक बारीक कण परत ते लटकून राहतात. त्यामुळे ना मी असं पॉलिस्टरच्या कपड्याने पुसत असते. पॉलिस्टरच्या कपड्याचे कसे कण लटकून राहत नाही, कागद किंवा कॉटनचा कपडा त्यासाठीच मी वापरत नाही. ते झालं आणि त्यानंतर इकडं सगळे ना बोर्ड पुसून घेतले मी. बोर्ड पण आहे ना चिकट होता, म्हणजे धूळ बसती त्याच्यावर आणि आपण असं बटन दाबायला गेलो, हात जर थोडासा खराब असेल तर मग बोर्ड चिकट होत राहता, त्यामुळं बोर्ड पण सर्व असे पुसून घेते. आणि जेव्हा घरातले बोर्ड वगैरे व्यवस्थित असेल ना तेव्हा घर छान वाटतं, नाही तर मग बोर्ड चिकट आणि बाकीचं आपण घर व्यवस्थित आवरलेलं असतं ना मग ते बरोबर नाही वाटत. त्यानंतर इथं हा टेबल व्यवस्थित आवरून घेते आणि ह्या टेबलवर आहे ना खूप सारा पसारा आहे बरं का. तर तुम्ही म्हणाल हा पसारा एवढा काय, तर इस्त्री जे आम्ही वाचतो ते बुक्स किंवा मग जी डायरी, लॅपटॉप हे सगळं सामान आमचं तिथंच आहे. आणि काही म्हणजे औषधं वगैरे ह्या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत जे की लागतात कधीमधी, त्यामुळं ते ठेवलेले आहेत. आयुर्वेदिक औषधं किंवा मग एक्स्ट्राच्या तेलाच्या बाटल्या वगैरे हे सगळं मी त्याच्यात ठेवत असते, जेणेकरून कसं घ्यायलाही सोपं जातं, त्यामुळं तिथं ठेवलं आहे. तर ताईनं पूर्ण घर जर साफ करायचं म्हटलं ना तर खूप थकवा येऊन जातो आणि मला आहे ना तीन वाजेपासून जवळजवळ आहे ना सहा वाजेपर्यंत पूर्ण घराची साफसफाई करण्यात गेली. आणि आज आहे ना अहो घरी नव्हते त्यामुळे एवढं स्वयंपाकाचं काही वाटलं नाही, कारण कसं ते जर असले मग स्वयंपाक वगैरे करावा लागतोच, तर मग त्यामुळे एवढं काही वाटलं नाही, हे साफ करायला एवढं जड काही गेलं नाही. त्यानंतर लगेच इकडे घेते फरशी पुसून, कारण कसं फरशी पुसल्याशिवाय घराला चांगला लुक येत नाही. तर आहे ना फॅन साफ करायचे राहिले तर फॅन म्हटलं आता उद्या साफ करू आपण, कारण कसं खूप सगळं काम एकाच दिवशी करायचं म्हटलं ना तर खूप दमून जातं. आणि ना आम्हाला पाणी पण कमी येतं, तर पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे. फॅन वगैरे ना धुवून काढायचे होते व्यवस्थित त्याचे पाते, त्यामुळं म्हटलं ते उद्या क्लीन करू. तर इथं आहे ना फरशी चांगली पुसून घेते आणि फरशी पुसण्यासाठी ना भरपूर पाणी लागतंय बरं का, कारण जे जाळे वगैरे काढलेले आहेत ना त्या जाळ्यांमुळं आणि पूर्ण घर आवरलं ना तर फरशी पुसण्यासाठी पाणी हे जास्तच लागतं. तर किचनवर थोडाफार पसारा येतो, आवरायचा आहे पण म्हटलं तो नंतर आवरू, आधी फक्त फरशी पुसून घेऊ. तर इकडे आमची रुई बघा कशी उलटी बसून अभ्यास करते. तर बेडरूमची फरशी झाली पुसून, किचनची झाली पुसून, त्यानंतर हॉलची फरशी पुसायला आले. पण हॉलची फरशी पुसताना ना आधी ना मी इथं माठ ठेवलेला होता, तर त्या माठाच्या ठिकाणी कसं क्षार येतं तर ते क्षार म्हटलं चांगलं घासून काढू. मी हॉलमध्येच माठ ठेवला, दोन ठिकाणी ठेवला होता, त्यामुळं दोन ठिकाणी क्षार आले. तर ते चांगले घासून काढले, कारण क्षार जर असले ना तर ते व्यवस्थित वाटत नाही. तर कसं असतं ताईंनो, जेव्हा आपण आहे ना एखादी गोष्ट मनापासून करतो ना तेव्हाच ती करण्यासाठी आपल्याला उत्साह येतो. त्यामुळे ना कुठलंही काम करताना ना मन लावून करायचं असतं, कारण मन लावून जर नाही केलं ना तर ते आपल्याला कंटाळा कंटाळा येतो. त्यामुळं तर इथं आहे ना मी आवरून घेतलं आणि देव आहे ना बघा सगळे पाटावरती काढून ठेवले, कारण देवांच्या खाली पण आहे ना खूप धूळ झाली होती आणि म्हटलं कसं ह्या धुळीतच सगळं करायचं. त्यामुळे ना आल्यानंतर देवपूजा पण केलेली नाही आहे अजून. देवाचे पाटावर काढून ठेवले, तिथं पुसून घेतलं आणि पूर्ण कसं पुसता पुसता बराच वेळ जात होता. याला फक्त मी ना थोडासा स्पीड दिला आहे म्हणून असं वाटतं, म्हणजे कसं चार पाच तासाचा व्हिडिओ मी तुम्हाला पंधरा मिनटात दाखवला आहे, पण असं काही नसतं, त्याला खूप वेळ लागून जातो. त्यानंतर बघा ताईंनो पूर्ण माझं घर साफ झालं आहे, आता फक्त फॅन साफ करायचे बाकी आहे. तर चला आता पूर्ण साफसफाई झाली. तर तुम्हाला ही साफसफाई कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.